मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साऊथमधला एक तुफान चित्रपटाचा रिव्ह्यू करणार आहोत, तो म्हणजे Captain Miller. तुम्ही म्हणणार की हा चित्रपट बारा जानेवारी रोजी रिलीज झाला आणि आता वीस जानेवारी रोजी का बरं हा व्हिडिओ टाकतोय? तर मित्रांनो, हा चित्रपट मी बघितला आणि या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे की आपले त्या काळाचे राजे महाराजे काही सत्तेसाठी काही गोष्टींसाठी कसे इंग्रजांपुढे झुकलेले होते. आपलेच काही माणसं इंग्रजांचे शिपाई म्हणून काम करायचे आणि आपल्याच लोकांना मारायचे. इतके खतरनाक प्रसंग या चित्रपटामध्ये दाखवलेले आहेत आणि ते भंगार भिकार भंगार भंगरी भुंगरी इंग्रज साले किती अत्याचार करायचे या सर्व गोष्टी या चित्रपटात दाखवल्या. पण मित्रांनो, धनुषने शेवटी बदला पण असा खतरनाक घेतलेला आहे. म्हणजे चित्रपटाच्या सुरुवातीला जे धनुषला मिशन भेटतं ते बघून तर हृदय डायरेक्ट पिवळटून जातं. म्हणजे इतका त्रास होतो मनाला का भाई डायरेक्ट रडायला येतं त्या ठिकाणी. आणि त्याचाच बदला जसा धनुषने शेवटी घेतला ना, अरे बाप, आपल्या सगळ्यांच्या अंगावर काटे येतात, धाड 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 धाड, एकदम खतरनाक असा विषय टाकलेला आहे मित्रांनो. त्यामुळं हा चित्रपट बघितला आणि मला वाटलं की भाई शंभर टक्के नाही तर एक हजार एक टक्के या चित्रपटाचा रिव्ह्यू झालाच पाहिजे. आणि तुमच्या आमच्यासारख्या साऊथ चित्रपटांचे जे चाहते आहेत, आपण मराठी चित्रपट तर थिएटरमध्येच जाऊन बघतो, त्याबद्दल काही विषय नाही, परंतु ज्यांना हे चित्रपट आवडतं त्यांच्यासाठी हा चित्रपट एक मेजवानी म्हणून आलेला आहे, म्हणून मी या चित्रपटाचा लेट रिव्ह्यू करतोय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश, बघता Informative Ganaji. Marathi भाषेतील वेगवेगळ्या विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी वरती आय बटनवर मी काय व्हिडिओ दिलेले आहे ते नक्की बघा आणि आपला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. चला तर मग आपल्या एकदम खतरनाक अशा Captain Miller या चित्रपटाचा रिव्ह्यू सुरुवात करूया. चित्रपटाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची सुरुवात करण्याआधी चित्रपटाचा क्लायमॅक्स इतका तुफान होता मित्रांनो, अजूनसुद्धा तो क्लायमॅक्स डोळ्यासमोरून जात नाही. आणि त्याच पद्धतीने बी जी एम आपल्याला ॲव्हेंजर्स सारखी आठवण करून देते. चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी देखील खूप खतरनाक आहे. ड्रोनने घेतलेले जे ॲक्शन सीन आहे ते एकदम खतरनाक आहे. युद्धाचे काही काही सीन आहे जे ड्रोनने शूट केलेले आहे ते खूप भारी लागतात मित्रांनो. शेवटचे तेवीस मिनटं आपल्याला सगळ्यात खतरनाक आहे चित्रपटाचे. शेवटच्या तेवीस मिनिटामध्ये आपल्याला सर्वात जास्त करून ट्रिपल आर या चित्रपटाची खूप आठवण येते. त्याच पद्धतीने के जी एफ टू आणि कांतारा या चित्रपटांसारखा थ्रिल देखील आपल्याला शेवटी अनुभवायला भेटतो. सुरुवात होते ती मंदिरात जाण्याची परवानगी नसणाऱ्या व्यक्ती मंदिरामध्ये प्रवेश करता. अर्थात त्या दोन व्यक्तींमध्ये एक व्यक्ती असतो तो धनुष. धनुषचं नाव या चित्रपटामध्ये अनिलिसन, ईसा आणि Captain Miller असे तिन्ही नाव या चित्रपटात धनुषचे आहे. तुम्हाला मंदिरात यायची परवानगी नाही आणि तुम्ही मंदिरामध्ये आले कसे या कारणामुळं धनुष आणि धनुषच्या मित्राला मारायची तिथं योजना तयार होते. ते तिथं मंदिरातच लपून बसता आणि त्याचवेळी धनुषला तिथे एक मुलगी वाचवते. ती मुलगी म्हणजे वेलमथी. वेलमथी तिथून धनुषला वाचवते आणि धनुषचं तिच्यावर प्रेम जडतं.
परंतु वेलमतीचं दुसरं प्रेम असतं आणि नंतर ती जशी चित्रपटातून गायब होती ती एक तासानेच आपल्याला दिसते. इकडं सहाशे वर्षांपासून मंदिरामध्ये जाऊ दिले नाही म्हणून अपमान, तुच्छ वागणूक या सर्व कारणांमुळे धनुष इंग्रजांच्या आर्मीमध्ये जॉईन व्हायचा निर्णय घेतो, कारण तिथं त्याला सन्मानाने जगता येईल असं त्याला वाटत होतं. धनुषचा मोठा भाऊ सेंगोलन म्हणजेच शिवा राजकुमार हा कट्टर देशभक्त आणि स्वातंत्र्य सेनानी असतो. धनुषने इंग्रजांची आर्मी जॉईन करू नये म्हणून धनुषचं संपूर्ण गाव आणि त्याचा भाऊ त्याच्या विरोधात असतात, परंतु धनुष कोणालाही न जुमानता इंग्रजांची आर्मी जॉईन करतो. धनुषचं आणि त्याच्या मित्रांचं पहिलं मिशन असतं ते तीनशे भारतीय स्वातंत्र्य सेनानींना मारायचं. तो संपूर्ण जो सीन आहे मित्रांनो, तो सीन बघताना अक्षरशः मन पिळवटून निघते. या गोऱ्या इंग्रजांनी आपल्यावर किती भयंकर अत्याचार केले होते ते बघून नुसता संताप होतो. अत्यंत निर्दयीपणे भारतीयांना ते मारतात, पण मित्रांनो शेवटी धनुष इतका खतरनाक मारतो इंग्रजांना की आपल्याला सुरुवातीच्या सीनचा बदला घेतलेला वाटतो आणि आपल्या अंगावर अक्षरशः काटे उभे राहतात. भारतीयांना मारताना बघून धनुष आणि त्याचा मित्र रफी यांचं मन अत्यंत हेलावून जातं. त्याचबरोबरीने त्यांचा एक मित्र असतो स्टीफन, तो देखील स्वतःला त्या ठिकाणी गोळी मारून घेतो की आपल्याच हातून आपले माणसं मेले कस काय. इंग्रजांनी अर्थातच यांना सैन्यामध्ये भरती झाल्यामुळं त्यांचे नावं दिलेले असतात. यांचे खरं नावं हे आपले भारतीय पद्धतीने असतात, परंतु इंग्रज त्यांना वेगळे नावं देतात. भारतीय स्वातंत्र्य सेनानींवर केलेल्या हल्ल्यामध्ये जे सेनानी जखमी झालेले असतात त्यांना अक्षरशः त्यांच्या समोर जाऊन त्यांच्या छातीवर गोळ्या मारायचं काम चालू असतं. तिथं एक मोठी आग लावता आणि त्या आगीमध्ये अक्षरशः त्या आपल्या भारतीय स्वातंत्र्य सेनानींच्या बॉड्या जाळलेल्या असतात. हे सर्व बघून धनुष आणि त्याच्या मित्राचं मन परावर्तित होतं. त्या ठिकाणी धनुष इंग्रज अधिकाऱ्याला त्या आगीमध्ये जिवंत जाळतो आणि तिथूनच प्रवास सुरू होतो तो अत्यंत डेव्हिल स्वरूपात असलेल्या कॅप्टन मिलरचा. या चित्रपटात आपल्याला धनुषचा रावडी लुक के जी एफची आठवण करून देतो. चित्रपटाची खतरनाक अशी बी जी एम तसेच एकदम कडक भडक जबरदस्त वाटणारे धनुषचे काही मोजके डायलॉग जे लवकरच आपल्याला रीलवर खूप फेमस होताना दिसणार आहे, असे देखील डायलॉग आपल्याला आवडतात जे भविष्यात खूप धुमाकूळ घालणार आहेत. कॅप्टन मिलर या चित्रपटामध्ये जेव्हा सहाशे वर्षांनंतर लोकांना मंदिरात जायला भेटतं तो सीन देखील खूप भावनिक आहे आणि त्या सीनच्या ठिकाणी आपल्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आठवण नक्कीच येते. त्यांनी देखील मंदिरात जाता यावं यासाठी अनेक सत्याग्रह केले होते. चित्रपटाचा क्लायमॅक्स एकदम खतरनाक आहे. अनेक ठिकाणी आपल्या अंगावर अक्षरशः काटे उभे राहतात. खूप चांगल्या पद्धतीने शूट केलेले ड्रोन शॉट देखील आपल्याला आकर्षित करतात.
लुटारू भाडखाऊ भडवे ब्रिटिश लोकांसोबत काही आपले भडवे महाराजे मिळालेले होते, तसेच काही आपले भारतीय लोक देखील शिपाई म्हणून इंग्रजांच्या सैन्यामध्ये काम करत होते. या सर्व गोष्टी बघून ब्रिटिश राजे महाराजे आणि शिपाई आपले भारतीय यांच्यावर इतका प्रचंड राग या चित्रपटातून व्यक्त होतो. चित्रपटाच्या शेवटी आपल्याला समजते की ज्या राजाला व ज्या राजकुमाराला मारतात त्याची मुलगी बदला घ्यायला तयार होते आणि लवकरच दोन हजार सव्वीसपर्यंत कॅप्टन मिलरचा दुसरा भाग देखील आपल्याला बघायला भेटेल. चित्रपटाच्या शेवटी असं देखील दाखवलेलं आहे की खूप वर्ष एका महाराजाची गुलामी करत असलेला आपला भारतीय सैनिकच शेवटी त्या महाराजाला मारतो. त्याचं कारण देखील तसंच होतं मित्रांनो, गरीब भारतीय लोकांना इंग्रज मारत होते आणि हे राजे बसून मजा घेत होते, ते सगळं तो शिपाई बघत होतो आणि इतक्या वर्षांचा राग त्याच्या मनात होतो. शेवटी त्या राजाला मारायला त्याचा एक शिपाईच मदत करतो. कॅप्टन मिलर हा चित्रपट प्रत्येक भारतीयानं बघावा असं मला तरी वाटतं, कारण की खूप काही भावनिक सीन आहे आणि इंग्रजांना मारायचे काही सीन देखील खूप चांगले आहे, त्यामुळे प्रत्येकाला हा चित्रपट नक्कीच आवडेल असं मला वाटतं. या चित्रपटाची यशस्वी घोडदौड थिएटरमध्ये चाललेली आहे आणि खास करून चित्रपट हा थिएटरमध्ये बघा, कारण जे फायनल सीन आहे ना, फायनल फाईट, अरे बाप इतका खतरनाक बीजीएम आहे त्याचं, अंगावर थिएटरमध्ये फक्त नुसत्या टाळ्या आणि शिट्ट्या चालू होत्या. चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.